जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. भारतातील पहिल्या मुस्लिम शिक्षिका फातिमा शेख यांच्या जयंतीचे औचित्य साधून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा जामनेर यांच्या वतीने फातिमा शेख यांच्या प्रतिमेस माल्यार्पण व पूजन करून अभिवादन केले. वारसा स्त्री शक्तीचा, वसा साऊ जिजाऊचा, ध्यास समता सन्मानाचा अंतर्गत सदर अभिवादनाचा कार्यक्रम जामनेर शहरातील गुरुकुल कोचिंग क्लासेस संपन्न झाला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली.
तर आजचा दिवस विशेष म्हणजे फातिमा शेख यांचा जन्मदिवस. आता सरांनी लामखेडे सरांचं माझ्या अगोदर होऊन गेलं, BR Patil सरांचं होऊन गेलं. मी फक्त एक दोन मुद्दे थोडेसे सांगणार आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी शिक्षणाची ज्योत पुढे चालवली त्या काळामध्ये, त्या फातिमा शेख यांना मी विनम्र असं अभिवादन करते. आपणा सर्वांना नमस्कार करते. जेव्हा उस्मान भाई यांनी फुले दाम्पत्याला आश्रय दिला म्हणण्यापेक्षा त्यांना घर उपलब्ध करून दिलं राहण्यासाठी, घरातून त्यांना बाहेर काढलं वडिलांनी, समाजाच्या विरोधात जाऊन ते दाम्पत्य काम करत होतं आणि म्हणून त्यांना बहिष्कृत केलेलं होतं, एक प्रकारे बहिष्कृतच केलं. आणि मग घरातून बाहेर काढल्यानंतर कुठे राहायचं म्हणून उस्मानभाई शेख यांनी त्यांना खोली उपलब्ध करून दिली राहण्याची. आणि त्यांच्या ज्या भगिनी होत्या त्या भगिनी तेव्हापासून या दाम्पत्याच्या सोबतच काम करत होत्या प्रत्येक वेळेला. जसं सरांनी सांगितलं की त्यांनी ट्रेनिंग घेतलं, ट्रेन पहिल्या मुस्लिम समाजातल्या पहिल्या ट्रेन शिक्षिका त्या होत्या. आता बघा, जे सरांनी सांगितलं की 21 मुली त्या शाळेमध्ये सुरुवातीला होत्या आणि त्या सगळ्या ब्राह्मण मुली होत्या. मग या मुलींना शिकवण्याचे प्रश्न निर्माण झाले. पहिल्यांदा सावित्रीबाई त्या ठिकाणी शिकवत होत्या, पण नंतर जसजशा शाळा वाढत गेल्या आणि मग ज्या अस्पृश्यांच्या किंवा शूद्र आणि अतिशूद्र यांच्या मुली पण यांनी त्यांना आपण समुपदेशन म्हणू आताच्या भाषेमध्ये, त्यांना तयार करून समुपदेशन करून त्या मुलींना शाळेमध्ये प्रवेश दिला. आणि त्यांना शाळेत आणल्यानंतर ब्राह्मणांच्या मुलींच्या शाळेमध्ये तरी शिकायला शिक्षक एक दोन तयार होते, पण या ज्या अस्पृश्य मुली होत्या, शूद्र समजल्या जाणाऱ्या ज्या समाजातल्या मुली होत्या त्यांना शिकवायला कोणीच पुढे येत नव्हत्या. मग एकट्या सावित्रीबाई कुठे पुरणार होत्या त्या ठिकाणी. म्हणून मग या शिक्षण नव्हतं घेतलेलं म्हणून यांना सुद्धा त्या ठिकाणी ट्रेनिंग देण्यात आलं आणि मग त्यांनी त्या शूद्राती शूद्रांच्या ज्या मुलींच्या शाळा होत्या त्या ठिकाणी त्यांनी शिकवण्याचं काम केलं. आता ह्या ज्या मुली होत्या त्या अत्यंत गरीब परिस्थितीतून, दारिद्र्यातून अशा आलेल्या असायच्या. त्यांच्या आईवडिलांना स्वतःचीच शुद्ध नसायची तर या मुलांची चांगली निगा राखणं वगैरे कसली त्यांना वेळ नसायचा. मग या मुली जेव्हा यायच्या, फाटके कपडे, आंघोळ केलेली नसायची, केस त्यांचे असे जटा झालेल्या विस्कटलेले असे असायचे. मग या दोघी जणी पहिल्यांदा त्या मुलींना स्वच्छ करायच्या. फातिमा शेख सुद्धा त्यांच्या वेण्या घालायच्या, केस नीटनेटके करायच्या आणि त्यानंतर त्यांना शिकवण्याचं काम करायच्या. म्हणजे एवढं त्यांचं काम त्या काळामध्ये होतं. पुढे आपण पाहतो की जसं जसं सावित्रीबाई फुले आणि क्रांती सूर्य ज्योतिराव फुले यांचं कार्य वाढत गेलं तसं तसं प्रत्येक वेळेला फातिमा शेख या त्यांच्यासोबत होत्या. जेव्हा समाजातून त्यांना वाईट प्रवृत्तींना तोंड द्यावं लागत होतं त्या त्या वेळेला त्या त्यांच्या सोबतच राहिलेल्या आहेत. आणि म्हणून त्यांचं जे कार्य आहे ते खूप मौलिक आहे. आजच्या काळात आपल्याला फारसं महत्त्वाचं वाटत नाही, पण त्या प्रतिगामी काळामध्ये हे काम करणं फार महत्त्वाचं होतं. आणि मुस्लिम समाजाचा आपण बघतो केवढे आत्ता सुद्धा त्याच्याविषयी की महिलांनी बुरख्यातच राहिलं पाहिजे, त्याच्यावर काय काय होत असतं आजही आपण वाचतो. एवढ्या 21व्या शतकामध्ये आपण वाटचाल करतोय तरी सुद्धा. आणि अशा काळामध्ये त्यांनी पुढे येऊन हे काम करणं ही सोपी गोष्ट नव्हती. आणि म्हणून त्यांच्या या क्रांतिकार्याला शतशत नमन करते आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानते.
या ठिकाणी सत्कार आयोजित केला होता. त्याचप्रमाणे सावित्रीबाईंच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी त्या काळामध्ये पुण्यासारख्या प्रतिगामी विचारसरणीच्या लोकांच्या प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन ज्या महिलांसाठी शाळा काढल्या, दलितांसाठी शाळा काढल्या, त्या शाळेमध्ये ज्यांनी सावित्रीबाईच्या खांद्याला खांदा लावून त्यांना साथ दिली, अशा फातिमा शेख यांची आज आपण महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आज आपण जयंती साजरी करीत आहोत.
या फातिमा शेख यांच्याविषयी अत्यंत त्रोटक अशी माहिती उपलब्ध आहे. या फातिमा शेख यांचा जन्म 9 जानेवारी 1831 रोजी पुण्यामध्ये त्या ठिकाणी झाला आणि त्यांचं देहावसान 9 ऑक्टोबर 1900 या दिवशी त्या ठिकाणी त्यांचं देहावसान झालं. या संपूर्ण कारकिर्दीमध्ये त्यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी ज्या पुण्यातल्या शाळा काढल्या होत्या या शाळामध्ये त्यांनी शिक्षिका म्हणून त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर काम केलं. ज्यावेळेला ज्योतिबांनी आणि सावित्रीबाईंनी दलितांसाठी शिक्षण देण्याचं, महिलांसाठी शिक्षण देण्याचं ठरवलं किंवा जातीभेद निर्मूलन, लिंगभेद निर्मूलन करण्यासाठी कार्य करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला, तेव्हा ज्योतिबाच्या वडिलांनी त्या दोघांनाही घरातून त्या ठिकाणी बाहेर काढलं. मग आता बाहेर काढल्यानंतर पुण्यात कुठे जायचं म्हणून त्यांना सहारा दिला उस्मान शेख नावाच्या व्यक्तीनं. आणि उस्मान शेख हे फातिमा शेख यांचे भाऊ होते आणि त्यांनी ज्योतिबांना आणि सावित्रीबाईंना फक्त घरातच सहारा दिला असं नाही, तर त्यांनी त्यांच्याच घरामध्ये पहिली शाळा उघडण्याचा सुद्धा त्यांनी त्यांना सहकार्य त्या ठिकाणी केलं. आता तुम्ही कल्पना करा, आज आपल्यामध्ये मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. मी बऱ्याच मुस्लिम म्हणजे ज्या शाळा आहेत, उर्दू माध्यमाच्या शाळा आहेत, BR Patil sir आम्ही बऱ्याच वेळेला जळगावला मुस्लिम धर्माची ज्या शाळा काढलेल्या आहेत किंवा उर्दू माध्यमाच्या ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये ज्यावेळेला आम्ही अध्यापनामध्ये घेतो त्यावेळेला सुरुवातीला त्या मुली एवढ्या लाजतात बुजतात की आमच्या समोर देखील यायला त्या ठिकाणी ते हिंमत करत नाही. परंतु त्यांच्याशी ज्यावेळेला एक शिक्षक आणि विद्यार्थिनी यावेळी ज्यावेळेला नातं निर्माण होतं त्यावेळेला ते सर्व धर्मभेद त्या ठिकाणी विसरून आमच्याशी अगदी एकरूप त्या ठिकाणी होतात. पण हे आताचा काळ आहे. आपण जर त्या ठिकाणी 1848 सालाचा जर आपण विचार केला तर त्या काळामध्ये स्त्रियांनी आणि दलितांनी किंवा जे रंजले गांजले असतील त्यांनी शिक्षण घेण्याचा हक्कच त्यांना नव्हता. त्या काळात समाजातले जे प्रस्थापित लोक होते या प्रस्थापित लोकांनीच असं वातावरण निर्माण केलं होतं की हा शिक्षण घेण्याचा अधिकार फक्त आमचा आणि आमचाच आहे, संस्कृत शिकण्याचा अधिकार हा आमचाच आणि आमचाच त्या ठिकाणी आहे. अशा वातावरणामध्ये एका मुस्लिम महिलेने त्या ठिकाणी शिक्षिकेची भूमिका त्या काळात करणं हे आजच्या जर आपण विचार केला तर आपल्या तार्किकतेच्या पलीकडची गोष्ट त्या ठिकाणी ठरते. कारण मुस्लिम महिलेने, या फातिमा शेख या मुस्लिम समाजातील पहिल्या शिक्षिका आहेत, ज्याला आपण आद्य शिक्षिका मानतो, अशा या मुस्लिम समाजामधील आद्य शिक्षिका या ठिकाणी आहेत. आता याचा उल्लेख फक्त एका पत्रातून ज्या वेळेला सावित्रीबाई आजारी होत्या त्यावेळेला त्यांनी महात्मा फुलेंना पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख केलेला होता की मी त्या बाहेरगावी होत्या, मी आजारी पडलेली आहे, परंतु मी बरी झाल्यानंतर पुण्यात येईल, परंतु पुण्यातील शाळांची काळजी करण्याचं कारण नाही, कारण फातिमा शेख ते काम त्या ठिकाणी करणार आहेत आणि ते कुठल्याही प्रकारची कुरबुर त्या ठिकाणी करणार आहेत, असे वाक्य त्या पत्रातले आहेत त्या ठिकाणी. म्हणजे याच्यावरून त्या ठिकाणी असा कयास काढला जातो की या फातिमा शेख यांनी या पाचही शाळा चालवण्यासाठी किती मेहनत त्या ठिकाणी घेतली. आणि त्यांना त्यावेळचे जे इंग्रज मिशनरी होते, या इंग्रज मिशनरी लोकांनी सुद्धा या शाळा काढण्यासाठी, मग ह्या 5च्या शाळा 18 शाळा त्या ठिकाणी झाल्या. त्या काळात 18 शाळा काढणं ही केवढी गोष्ट त्या ठिकाणी आपण मानली पाहिजे की एवढ्या लोकांच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाऊन एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये 18 शाळा उघडणं आणि त्या शाळेमध्ये एका मुस्लिम शिक्षिकेची मदत घेऊन त्या शाळा पुढे चालू ठेवणं हे केवढं मोठं काम या सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले आणि या फातिमा शेख यांनी केलेलं आहे. म्हणून आज आपण या ठिकाणी त्या फातिमा शेख यांनी जे कार्य या प्रती केलेलं आहे, शिक्षणाप्रती असेल, या शाळाप्रती असेल, त्याचे आपण या ठिकाणी स्मरण करूया आणि त्यांना विनम्र श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करूया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.